नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ सर्वांसाठीच खूप महत्त्वाचा होणार आहे. तुम्ही जर कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये असाल तर आजचा व्हिडिओ नक्कीच बघा. मित्रांनो, कितीही स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन असू द्या, 500 स्क्वेअर फूटचा असेल, 600 स्क्वेअर फूटचा असेल, 800 स्क्वेअर फूटचा असेल, 1000 स्क्वेअर फूटचा असेल, 1200, 1500, 2000, कितीही स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन असेल, त्या कन्स्ट्रक्शनसाठी टोटल स्टील किती किलो लागणार आहे, सिमेंट किती बॅग लागणार आहे, वाळू किती ब्रास लागणार आहे, खडी किती ब्रास लागणार आहे, डायरेक्टली मित्रांनो तुम्ही अंदाज काढू शकता. अशी माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मित्रांनो, आज तुम्हाला thumb Rule माहिती सांगणार आहे. कन्स्ट्रक्शनमध्ये thumb Ruleचा काय रोल आहे, कन्स्ट्रक्शनमध्ये thumb Ruleचा वापर कशासाठी केला जातो, मटेरियलचा डायरेक्टली अंदाज येण्यासाठी thumb Ruleचा वापर केला जातो. जेवढाही तुमचा कन्स्ट्रक्शनचा एरिया आहे त्याबरोबर thumb Rule काम करत असतं. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शनविषयी सर्व माहिती मिळत असते, त्यामुळे सर्वात आधी आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, स्टीलसाठी कोणतं thumb Rule आहे किंवा सिमेंटसाठी कोणतं thumb Rule आहे, वाळूसाठी कोणतं thumb Rule आहे, खडीसाठी कोणतं thumb Rule आहे, या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये जे राहिलेलं मटेरियल आहे त्याबद्दल माहिती तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरूच नका. मित्रांनो, स्टीलसाठी कोणतं thumb Rule आहे? स्टील मित्रांनो पर स्क्वेअर फूटसाठी किती लागतं? 3.5 किलो ते 4.5 किलोच्या आसपास पर स्क्वेअर फूटसाठी स्टील लागतं. जेवढाही तुमचा कन्स्ट्रक्शनचा एरिया आहे त्याबरोबर तुम्ही 3.5 बरोबर म्हणजे 3.5 बरोबर किंवा 4.5 बरोबर तुम्ही गुणाकार करू शकता. उदाहरणासाठी समजा 1000 स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन असेल तर 1000चा गुणाकार तुम्ही 3.5 बरोबर करा, उत्तर किती येणार आहे? 3500. म्हणजे 3500 किलो स्टील लागणार आहे 1000 स्क्वेअर फूट कन्स्ट्रक्शनसाठी. किंवा तुम्ही 4 बरोबर सुद्धा करू शकता गुणाकार किंवा 4.5 बरोबर करू शकता. या रेंजमध्ये मित्रांनो स्टील लागत असतो. तर तुमचा प्लॅन कसा आहे स्टीलचा त्यावरती सुद्धा काही गोष्टी अवलंबून असतात, पण नॉर्मली 3.5 किलो ते 4.5 किलोच्या आसपास पर स्क्वेअर फूटसाठी स्टील लागत असतं. समजलं मित्रांनो? जेवढाही तुमचा कन्स्ट्रक्शनचा एरिया आहे त्याचा गुणाकार तुम्ही 3.5 बरोबर करा, जेवढे उत्तर येणार आहे तेवढे मित्रांनो तुम्हाला किलो स्टील लागणार आहे. समजलं स्टीलसाठी. त्यानंतर सिमेंट किती लागणार आहे पर स्क्वेअर फूटसाठी? सिमेंट मित्रांनो पर स्क्वेअर फूटसाठी 0.4 बॅग लागतं. उदाहरणासाठी पुन्हा एकदा समजा 1000 स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन असेल तर 1000चा गुणाकार 0.4 बरोबर करा, उत्तर किती येणार आहे? 400. म्हणजे 1000 स्क्वेअर फूटचं जे कन्स्ट्रक्शन आहे त्यासाठी टोटल 400 बॅग सिमेंट लागणार आहे. मित्रांनो, thumb Rule खूप महत्त्वाचा आहे, तुम्हाला डायरेक्टली अंदाज मिळू शकतो.
तुमचा जेवढा एरिया आहे त्याचा गुणाकार तुम्ही 0.4 बरोबर करा. जेवढे तुमचं कन्स्ट्रक्शन असेल, 500 असेल, 1000 असेल, 2000 असेल, 1500 किती असेल, त्याचा गुणाकार तुम्ही 0.4 बरोबर करा. जेवढे उत्तर येणार आहे तेवढं तुम्हाला सिमेंट बॅग लागणार आहे. त्यानंतर वाळूसाठी कोणतं thumb Rule आहे? वाळू मित्रांनो पर स्क्वेअर फूटसाठी 2.2 घनफूट लागतं. समजा 1000 स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन असेल तर 1000चा गुणाकार 2.2 बरोबर करा. उत्तर किती येणार आहे? उत्तर येणार आहे 2200, म्हणजे 22 ब्रास वाळू लागणार आहे. 100 घनफूट म्हणजे एक ब्रास, असं टोटल 2200 आल्यानंतर ना 22 ब्रास आपल्याला टोटल वाळू लागणार आहे. तुमचा जेवढाही एरिया आहे कन्स्ट्रक्शनचा त्याचा गुणाकार तुम्ही 2.2 बरोबर करा, तुम्हाला घनफूटमध्ये उत्तर मिळणार आहे, तेवढं तुम्हाला वाळू ब्रासमध्ये लागणार आहे. समजलं मित्रांनो? त्यानंतर खडी किती लागणार आहे टोटल? खडी मित्रांनो पर स्क्वेअर फूटसाठी 1.35 घनफूट लागतं. पुन्हा एकदा समजा 1000 स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन असेल तर 1000चा गुणाकार 1.35 बरोबर करा, उत्तर किती येणार आहे? उत्तर येणार आहे 1350 घनफूट, म्हणजे एक 13.5 ब्रासच्या आसपास तुम्हाला खडी लागणार आहे. समजलं मित्रांनो? स्टीलबद्दल कोणतं thumb Rule आहे? 3.5 किलो ते 4.5 किलोच्या आसपास या रेंजमध्ये पर स्क्वेअर फूटसाठी स्टील लागतं. सिमेंटसाठी कोणता आहे? 0.4 बॅग पर स्क्वेअर फूटसाठी सिमेंट लागतं. वाळूसाठी 2.2 घनफूट पर स्क्वेअर फूटसाठी वाळू लागते. खडीसाठी 1.35 पर स्क्वेअर फूट घनफूट खडी लागते. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.